झोपणं ते बघा, ती मावशी लागली झोप. ते बघा झोपणाऱ्यांची गंमत आहे. माझ्या ओळखीचे नाव आहे माहिती, पण एवढ्या माणसात घेणार अहो मजाक नाही. आमच्या तिकडे एका भगवानगडाच्या साईडला कीर्तन होतं आणि असं भला सभा मंडप, खाली अशी फरशी बसवलेली आणि सगळ्यात पुढे बसलेली मावशी कीर्तन रंगायला लागलं आणि झोपायला लागली. म्हणलं जर फरशीवर मावशी पडली, डोकं फुटलं, ही जर सरपंचाची पाटलाची आई असली तर आपल्या गळ्यात भांडण यायचं, दुसऱ्या दिवशी पोलीस तपास सुरू व्हायचा. कोणता बाबा होता, कोणता अभंग घेतला होता, नाही का, आपल्या आपल्याला का हरवायचा. म्हणून मी विचार केला, ती मावशी पण ती मावशी झोपत होती, लुगडं तिने भारी घातलेलं होतं, दागिने गळ्यात भरपूर घातले होते. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही कीर्तन करता का दागिने मोजता? दागिने होतेच तेवढे. आता घरी कोणी नाही म्हणून सगळे आणले असते, चोराच्या भीतीने खिडकीतून चोर शिरतो. खाली असं मंगळसूत्र, त्याच्यावर दुसरं मंगळसूत्र, त्याच्यावर डोरलं, त्याच्यावर हार, त्याच्यावर सर, त्याच्यावर मास्तर, त्याच्यावर शाळा, त्याच्यावर पोरं, गळाभर दागिने. आणि बाई झोप घ्यायची. म्हणलं आता काही आपल्या बाजूचं कोणी नाही, बाई झोपायला लागली. पण मागची मावशी तिला उठवायची. का गं म्हणली, एवढी महाराज मंडळी, एवढी बसलेली प्रतिष्ठित मंडळी, एवढं सर्व देवस्थान, एवढा मंडप, माईक तुला झोपायसाठी का? मागची मावशी तिला उठवायची. पुढची मावशी मागे फिरली, म्हणली का ग झोपते तर झोपते, तुझ्या काय नानाचं जात. मागची मावशी म्हणली झोपते तर झोपते, घोरती कशाला? पुढची मावशी मागे फिरून म्हणली मी झोपन घोरन, मी स्वर्गात जाईन नाही तर नरकात जाईन. मागची मावशी म्हणली झोपायला झोपा नका, पण घोरू नको, तुझ्या घोरण्यामुळे माझी झोपमोड होती. असं होऊ नाही. विठाला विठाला विठाला. कीर्तनातली भाषा समजली पाहिजे. माझ्याकडे बघा, कीर्तनातली भाषा जर समजली तर तुम्हाला कीर्तन कळलं, आणि कीर्तन कळलं तर तुमचं कल्याण होईल. आणि कल्याण होत असलं तरच कीर्तन ऐकावं. कीर्तन म्हणजे टाइमपास नाही, कीर्तन म्हणजे करमणूक नाही, कीर्तन म्हणजे राजकारण नाही, कीर्तन म्हणजे पैसे जास्त झाले म्हणून नाही, आपल्याला काहीतरी तिथून लाभ व्हावा. पण कधी होईल? भाषा कळल्यावर. ऐका, भाषा कधी कळत? तुम्ही कीर्तन मन लावून ऐकल्यावर. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही मराठी बोलता, आम्हालाही मराठी चांगली येते, भाषात काय? महाराज खरं सांगू, मराठी चांगली आपल्याला कळली नाही अजून. सोपं नाही. मराठीचे एका एका शब्दाचे तीन तीन मिनिंग होतात. आमच्या तिकडे एका मुलीचं लग्न जमत नव्हतं. ऐका, गोरीपान मुलगी होती, सात अंगाने परिपूर्ण होती, पण असं मंगळ नवरदेव यायचा, पाहून जायचा आणि बोलायच्या वेळेला लग्न मोडायचं. त्यांनी भाऊबंदाला सांगितलं, गावातल्या प्रतिष्ठित नेते मंडळींना सांगितलं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलं, सोयऱ्या धायऱ्यांना सांगितलं. शेवटी महाराज लोकांना सांगतात, महाराज आमच्या मुलीसाठी एखादा नवरदेव बघा. मग आमच्याकडे असे मृदुंगाचार्य होते, मृदुंग वाजवायचे, शिक्षण चांगलं होतं, घरी मेडिकल होतं, कम्प्युटर होतं, पण कीर्तनामध्ये कीर्तनकारापेक्षा कलाकारांची गरज जास्त आहे लोकांना. माझ्याकडे बघा, ही लहानपणीपासून कला शिकावं लागते. मग मी त्याला विचारलं, म्हणलं बाबा तुला आयुष्यभर तमाशा करायचा आहे की प्रपंच करायचा? ते म्हणे बाबा मला प्रपंच करायचा. म्हणलं मी सांगन त्या मुलीशी लग्न कर. मी तुम्हाला मराठी भाषा सांगतोय, लक्ष द्या. मग त्यांनी विचार केला, गुरुवचन आहे प्रमाण. मी सांगितलं नवरी काढलेला तुमच्या मुलीचं लग्न जमलं, पण ते घाबरले, म्हणले एकदा मुलगा नवरा आमच्याकडे पाठवा, म्हणजे आमच्या मनातली भीती. तो गेला. गेल्याच्या नंतर चहा नाश्ता झाला असेल, बसले. बसल्याच्या नंतर नवरी काढले, म्हणले एका खोलीमध्ये जाऊन पाच मिनिटं बोला, हसत बाहेर आले का आमच्या मनातली भीती. त्या नवरदेवाने विचार केला, पंचाटवाणी खोलीत जाऊन काय बोलायचं, इथंच बोलू. पुढची सरकवली भाषा आहे का, आणि विचार केला ही शिकलेली आहे, हिने जर मेडिकल सांभाळलं, कम्प्युटर सांभाळलं, चार कीर्तन मला जास्त करता येतील. कलाकाराची लोकांना गरज आहे. महाराज महाराज फ्री भेटतो, पण ही कलाकार मंडळी खूप दुर्मिळ आहे महाराज. मग त्यांनी पुढची सरकवली, तिला हळूच म्हणला, काय ग तुला इंग्लिश जमती का? तिने विचार केला, नवरा मुलगा चांगला आहे, आता लग्न मोडून द्यायचं नाही. तो जसाच म्हणला इंग्लिश जमती का, ती म्हणली प्रेमाने दिली तर देशी जमती. मराठी. विठाला विठाला.